जुनी पेन्शन बंदच्या निषेधार्थ आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी राज्यभरासह Bhadgaon तालुक्यातही काळा दिवस पाळण्यात येणार असल्याची माहिती सकाळी 10 वाजता संजय सोनार कडवाडीकर, आरोग्य निरीक्षक, प्राथमिक आरोग्य केंद्र पिंपरखेड व राज्य प्रमुख आरोग्य विभाग, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांकडून देण्यात आली. यावेळी यशराज निकम, राजरत्न राज जाधव, राहुल जाधव, अनंत हिरे, गुलाब पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज जे आपण जुनी पेन्शनच्या कॅप व काळी रिबीन लावून जे निषेध करत आहात, ते काय विषय?
नमस्कार, मी संजय दत्तात्रय सोनार कळवाडीकर, राज्य प्रमुख, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना. आज 31 ऑक्टोबर, 31 ऑक्टोबर 2005 रोजी महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन बंद केली. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या मार्फत दरवर्षी काळा दिवस, संपूर्ण महाराष्ट्रात काळा दिवस, काळी रिबीन लावून हा दिवस साजरा करतो. शासनाचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आपल्याला जुनी पेन्शन ही म्हातारपणाची काठी असून शासनाने ती काठी आमच्यापासून हिरावलेली आहे. तर मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर ज्याप्रमाणे लाडकी बहीण, लाडका भाऊ प्रत्येकाला काहीतरी तुम्ही देता, मग कर्मचाऱ्यांना का देत नाही? कर्मचारी काम करत नाही का? कर्मचारी एक देशाची सेवा करतो. शासनाच्या ज्या विविध योजना असतो तो तळागाळात कर्मचारी पोहोचवण्याचं काम करतो. मी स्वतः आरोग्य विभागात आहे. कोरोना काळात आम्ही ज्यावेळी संपूर्ण देश घरात बसलेला होता, ते आम्ही कोरोना योद्धा म्हणून आम्ही काम केलेलं आहे. तर मी आपल्या माध्यमातून शासनाला पुन्हा विनंती करतो की आम्हाला जुनी पेन्शन लागू करावी, अन्यथा येत्या 25 नोव्हेंबर रोजी एनओबीचे जे राष्ट्रीय अध्यक्ष विजयकुमार बंधू यांच्या माध्यमातून दिल्ली येथे मोठे आंदोलन आहे. तसेच महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने 15 डिसेंबर रोजी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनादरम्यान भव्य असे आंदोलन करण्यात येत आहे. तर मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना विनंती करतो की आज काळा दिवस साजरा करावा आणि 25 नोव्हेंबर व 15 डिसेंबर रोजी अनुक्रमे दिल्ली व नागपूर येथे यावे. धन्यवाद. एकच मिशन, एकच मिशन. अरे कोण म्हणतं देत नाही? पेन्शन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.